नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या स्कॉलरशिप स्टडी पॉईंटमध्ये. तर आता या व्हिडिओमध्ये आपण विभाग दोन गणिताचे प्रश्न क्रमांक आणि उत्तरे इतकंच पाहणार आहोत, कारण डिटेल एक्सप्लेनेशन आणि क्वेश्चन जर मी रीड करत बसले तर जास्त वेळ लागणार आहे विद्यार्थ्यांनो. फक्त आपण क्वेश्चन क्रमांक आणि ॲन्सर पाहणार आहोत. तर पाच सव्वीसाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे तीन नंबरचं पर्याय. त्यानंतर सत्तावीसाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे चार नंबरचं पर्याय. अठ्ठावीसाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे दोन नंबरचं पर्याय विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पहा, त्यानंतर एकोणतीसाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे चार नंबरचं पर्याय. तिसाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे, तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे तीन नंबरचं पर्याय. एकतीसाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे एक नंबरचं पर्याय. एकतीसाव्याचं बरोबर उत्तर आहे एक नंबरचं पर्याय विद्यार्थ्यांनो. तर पहा, आपल्याला व्यवस्थित हे प्रश्न सॉल्व्ह करायचे होते. प्रश्न लेंदी होते परंतु आपल्याला व्यवस्थित सॉल्व्ह करायचे होते. बत्तीसाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे एक नंबरचं पर्याय. त्यानंतर तेहतीसाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे, तर पहा चुकीचे विधान आपल्याला म्हणलेलं आहे. मग इष्टिकाची त्रिमिती हे बरोबर आहे, हे एक बरोबर आहे. सर्व पृष्ठ चौरसाकृती असतात का? नाही, म्हणून तीन नंबरचा पर्याय इथे आपल्याला गोल करायचं होतं. त्यानंतर चौतीसावा प्रश्न सव्वा बावीस हजार आपल्याला सांगायचं होतं आणि आंतरराष्ट्रीय चिन्हामध्ये, म्हणून चार नंबरचा पर्याय हे अगदी बरोबर आहे. त्यानंतर पस्तीसाव्या प्रश्नाचं पहा बरोबर उत्तर असणार आहे. तर या आकृतीची परिमिती तुम्हाला सांगायची होती, तर दोन नंबरचं पर्याय हे बरोबर आहे, त्यालाच तुम्हाला गोल करायचं होतो. छत्तीसाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे एक नंबरचं पर्याय. त्यानंतर सदुतीसाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे चार नंबरचं पर्याय. अडतीसाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे चार नंबरचंच पर्याय. त्यानंतर एकोणचाळीसाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पहा दोन नंबरचं पर्याय, कारण कोणत्याही विषम संख्येला विषम संख्येने गुणले असता उत्तर समसंख्या मिळत नाही, तर उत्तर काय मिळते? विषम संख्या. तीन पाचशे किती येतं? पंधरा. म्हणून तीन नंबर दोन नंबरचा पर्याय हे काय आहे? चुकीचं विधान आहे. त्यानंतर पहा चाळीसावा प्रश्न, चाळीसाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे तीन नंबरचा पर्याय. एक्केचाळीसाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे चार नंबरचा पर्याय. बेचाळीसाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे तीन नंबरचं पर्याय. त्रेचाळीसाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे एक नंबरचा पर्याय. त्यानंतर पहा चव्वेचाळीसाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे दोन नंबरचं पर्याय विद्यार्थ्यांनो.
त्यानंतर पहा पंचेचाळीस प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे चार नंबरचं पर्याय पर्याय. तर पहा विद्यार्थ्यांनो, तर हा संच डी आहे, संच डी प्रमाणे मी इथे उत्तर सांगत आहे आणि क्वेश्चन रीड करत नाही आहे. तुम्ही क्वेश्चन पाहायचं असेल तर तुम्ही पॉज करून पाहायचं आणि तुमच्या संचाप्रमाणे क्वेश्चन आणि आन्सर्स पाहिजे, तर क्रमांकानुसार जायचं नाही आहे विद्यार्थ्यांनो. हा संच डीचा आहे म्हणून मी इथे क्वेश्चन आणि आन्सर सांगत आहे. प्रश्न पाहायचं तुम्ही, प्रश्न खालीवर झालेले असतात. त्यानंतर पहा शेहेचाळीसाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे तीन नंबरचं पर्याय. सत्तेचाळीसाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे दोन नंबरचं पर्याय विद्यार्थ्यांनो. त्यानंतर अठ्ठेचाळीसावा प्रश्न पहा, वर्तुळाची त्रिज्या दिली होती, मग या व्यास किती असते? चार नंबरचा पर्याय बरोबर आहे, कारण व्यास काय असते? त्रिज्येच्या दुप्पट असते आणि सातशे दोन गुणिले दोन केलं दोन कॅन्सल होऊन सात सेमी हे उत्तर येणार आहे. त्यानंतर एकोणपन्नासाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे एक नंबरचा पर्याय.
त्यानंतर पन्नासावा प्रश्न पहा, पंधरा लिटर दोनशे मिली वजा तेरा लिटर पाचशे तीस मिली करायचं होतं. हे बेरीज तुम्हाला व्यवस्थित <clears throat> तर ही बेरीज तुम्हाला व्यवस्थित मांडणी करून उत्तर काढायचं होतं विद्यार्थ्यांनो. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे तीन नंबरचा पर्याय. एकावन्नावा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणत्या संख्येला तीन निशेष भाग जातो म्हणलेलं आहे. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे तीन नंबरचं पर्याय. दिलेल्या संख्येतील अंकांची बेरीज करून तुम्हाला पाहायचं होतं. त्यानंतर बावन्नावा प्रश्नाचं पहा, सममूल्य अपूर्णांक आपल्याला शोधायचा होता. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे दोन नंबरचं पर्याय. त्यानंतर त्रेपन्नाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे एक नंबरचं पर्याय. तर पहा, कुठल्या प्रश्नाबद्दल तुम्हाला डाऊट असेल तर तुम्ही मला कमेंट करून विचारायचं आहे. त्यानंतर चोपन्नाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे दोन नंबरचं पर्याय विद्यार्थ्यांनो. पंचावन्नाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे चार नंबरचं पर्याय. प्रश्न आणि त्याचे ॲन्सर्स हे तुम्ही पाहायचे आहे. संच डीचा हा पेपर आहे माझ्याकडे अवेलेबल झालेला, त्याच्याप्रमाणे मी तुम्हाला उत्तर सांगते विद्यार्थ्यांनो. छप्पन्नाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे तीन नंबरचा पर्याय. त्यानंतर सत्तावन्नावा प्रश्न पहा, <coughs> रमेश व सुधाने रमेश आणि सुधाचा प्रश्न आहे हा. सत्तावन्नाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे एक नंबरचा पर्याय. अठ्ठावन्नाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे चार नंबरचा पर्याय विद्यार्थ्यांनो. त्यानंतर एकोणसाठाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे दोन नंबरचा पर्याय. एकोणसाठाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे दोन नंबरचा पर्याय. नंतर पहा, एकोणसाठाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे दोन नंबरचं पर्याय. साठाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे एक नंबरचं पर्याय विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पहा पुढील प्रश्न एकसष्टावा प्रश्न. तर पहा इथे दोन दशक तीन एकक पाच शतांश आणि आठ दशांश, आठ दशांश सांगितलेलं आहे म्हणून आपल्याला चार नंबरच्या पर्यायाला गोल करायचं. आठ दशांश आणि पाच शतांश आहे. मग पाच शतांश म्हणजे काय, पाचशे शंभर म्हणजे दोन अंकानंतर पॉईंट यायला पाहिजे एक, आणि म्हणजे आपल्याला चार नंबरच्या पर्यायालाच गोल करायचं होतं होतं. त्यानंतर बासष्टाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे एक रिम बरोबर किती असतं कागद, चारशे ऐंशी कागद. चार नंबर तीन नंबरचा पर्याय हे बरोबर आहे. त्यानंतर त्रेसष्टाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे तर दुसरी संख्या कोणती, ह्या दोघांची वजाबाकी तुम्हाला करायची होती. तीन नंबरचा पर्याय हे अगदी बरोबर आहे, त्यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. त्यानंतर चौसष्टावा प्रश्न पाहता सदस्यावर आधारित प्रश्न होता, तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे चार नंबरचा पर्याय विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पासष्टावा प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे दहा किमी पाचशे मीटर, चार नंबरचा पर्याय बरोबर आहे. त्यानंतर सहासष्टाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे एक नंबरचंच पर्याय. सत्तावीस जे उत्तर आलेलं आहे पदावलीचं ते असं अगदी बरोबर आहे, कारण बाकीचे पर्यायाचे पदावलीचं उत्तर हे चुकलेलं आहे विद्यार्थ्यांनो, कारण पदावली सर्व सोडून तुम्हाला पाहायचं होतं. त्यानंतर सदुसष्टाव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे लघुकोन. तर पहा हा प्रश्न अगदी तुम्हाला फिरून विचारला होता. आपल्याला विचारलं होतं तीनशे साठच्या एकशे चार पट, मग तीन तीनशे साठच्या एकशे चार पट म्हणजे भागिले चार करायचं तुम्हाला, चार नव्वे छत्तीस आणि नव्वद अंश, नव्वद अंशपेक्षा कमी असते कोणत्या कोणाचे माप विचारलं आहे, मग कोणत्या कोणाचे माप नव्वदपेक्षा कमी असते लघु कोणाचे, म्हणून तीन नंबरच्या पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं. तर हे डिटेल एक्सप्लेनेशन आपण पाहणारच आहोत विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पहा अडुसष्टावा प्रश्न, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे दोन नंबरचा पर्याय, आठशे बत्तीस मुले असणार आहेत त्या शाळेमध्ये. त्यानंतर एकोणसत्तराव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे दोन नंबरचं पर्याय विद्यार्थ्यांनो, एकावन्न पॉईंट बावन्न पंचवीस रुपये हे उत्तर असणार आहे. सत्तराव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे एक नंबरचा पर्याय. त्यानंतर एकाहत्तराव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे दोन. दोन सहमूळ संख्येचा सामायिक अवयव काय असतो? एक. आणि एकची दुप्पट किती असणार आहे? दोन असणार आहे. दोन सहमूळ संख्यापैकी लहान संख्या, लहान संख्या कोणती असणार आहे? नाही, असं नाही येणार आहे. म्हणून आपल्याला चार नंबरच्या पर्यायाला गोल करायचं आहे. त्यानंतर बहात्तर ते चौ त्र्याहत्तरसाठी सूचना तुम्हाला दिली होती. तर पहा, चित्ररूप माहितीवर आधारित हा प्रश्न होता. बहात्तराव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे तीन नंबरचं पर्याय. त्र्याहत्तराव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे दोन नंबरचं पर्याय. चौऱ्याहत्तराव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे एक नंबरचं पर्याय आणि पंच्याहत्तराव्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे तीन नंबरचं पर्याय. तर अशा प्रकारे विद्यार्थ्यांना आपण प्रश्न आणि उत्तरे इतकंच ह्या व्हिडिओमध्ये पाहिलं. डिटेल एक्सप्लेनेशन व्हिडिओ जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे, तो व्हिडिओ मी लवकरात लवकर आणण्याचा प्रयत्न करणार आहे. तर विद्यार्थ्यांना आता आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.